न्यूनगंड. हातातला डबा पुढे करत प्रथमेश म्हणाला. आईने दिले. आणि हेही. काय आहे त्यात? प्राचीने आश्चर्यानेच विचारलं. आईने आज खूप दिवसांनी स्वतःच्या हाताने गाजराचा हलवा केला आहे आणि हे पेंटिंगसुद्धा गेल्या दहा दिवसांपासून ती करत होती. कालच पूर्ण झालं आणि तुला द्यायला सांगितली. प्रथमेश आनंदानेच म्हणाला. कसा झालाय हलवा? पेंटिंग तर एक नंबर दिसतेय. प्राची उत्सुकतेने पेंटिंगकडे पाहत म्हणाली. अगदी पहिल्यासारखा झकास झालाय हलवा. आता परत सगळं पहिल्यासारखं सुरू होतंय हळूहळू. पण मावशी, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं बरं. नाहीतर आज आईची स्थिती माहीत नाही कशी असती. तू नसती तर आमचं वागणं चुकतं हेही आम्हाला समजलं नसतं. पंचविशीतला प्रथमेश आत्ताही शहारल्यासारखा झाला. अरे प्रत्येकाला जशी स्पेसची गरज असते तशीच प्रत्येकाला सुसंवादाचीही गरज असतेच. पण हेच बरेच लोक विसरतात आणि मग अशा समस्या निर्माण होतात. वेळेतच सगळं समजलं तर सावरायला सोपं होतं आपल्याला. आरती आणि अनिकेत एक उच्चवर्गीय एकमेकांना साजेसे जोडपे. प्रथमेश आणि नेहा ही त्यांची दोन मुलं. अनिकेत सुरुवातीला एका कंपनीत नोकरी करत होता तर आरती शाळेत शिक्षिका. लग्नानंतरच्या तीन वर्षांनी प्रथमेश आणि सहा वर्षांनी नेहाचं आगमन झालं. नेहा दोन वर्षांची होईपर्यंत कधी रजा तर कधी तिची आई तर कधी सासूबाई यांच्या मदतीमुळे आरतीची नोकरी सुरू होती. थोडी धावपळ व्हायची करताना, पण मुलांना सांभाळायचं टेन्शन नसल्याने ती तेही बऱ्यापैकी मॅनेज करायची. सासूबाई पडल्या आणि बिछाण्याला खेळल्या. आरतीने पूर्णवेळ मदतनीस ठेवून पाहिली, पाळणाघर आजमावून पाहिले. पण शेवटी कंटाळून नोकरी सोडण्याचाच पर्याय तिला योग्य वाटला. अनिकेतचेही एव्हाना प्रमोशन झाल्यामुळे आर्थिक प्रश्न तसा नव्हताच. स्वभावात जुळवून घेणारी असल्यामुळे तिने लवकरच दिनचर्येचा बदलही स्वीकारला. आता ती पूर्णवेळ गृहिणी तर होतीच, पण सासूबाईंची केअरटेकर, मुलांची शिक्षिकाही होतीच. आणि अनिकेतचं तर आता तिच्यावाचून सगळंच अडू लागलं होतं. बघता बघता आईच्या अवतीभोवती बागडणारी मुलं मोठी झाली. त्यांना त्यांची स्पेस लागू लागली. अनिकेत तर आता मोठ्या हुद्द्यावर असल्यामुळे सतत व्यस्त राहू लागला. घरासाठी वेळ काढणंच जणू विसरला होता. सासूबाईंचा बिछानाही आता सात आठ वर्षांपूर्वीच रिकामा झाला होता. प्रत्येक कामात आता मदतनीस होत्या. एकंदरीतच वेळच वेळ होता आता आरतीकडे. पण आजपर्यंतच्या व्यापात तिच्या आवडीनिवडी, छंदही ती विसरून गेली होती. आता वेळ अंगावर येऊ लागला. इतके दिवस ती सांगेल तसं वागणाऱ्या मुलांना आता तिच्या सूचना म्हणजे किरकिर वाटू लागल्या. रिकामेपणामुळे ती लुडबुड करते हाच त्यांचा समज होता. काहीही सांगितलं की जस्ट चिल मॉम. कधी हसत तर कधी नाखुशीने, कधी रागात उत्तरे मिळू लागली. अनिकेतचं तर टेकन फॉर ग्रँटेड असंच वागणं होतं आता तिच्याशी. काही सापडलं नाही तर चिडचिड, बाहेर काही झालं की चिडचिड, मनातलं नाही झालं की चिडचिड. मम्मा प्लीज, आता असं माझं कपाट मला न विचारता आवरू नकोस. I am grown up now.
आई, इतकी बंधनं नको माझ्या कपड्यांवर. समजतं मला आता काय योग्य आणि काय नाही ते. लक्ष कुठे असतं गं तुझं? नुसता वेंधळेपणा. बाहेर जरा बघ किती स्मार्टली काम करतात बायका. प्लीज, सुरू झालं का तुझं? मला शांतता हवीय. I want some space. काय तेच इंडियन पदार्थ करतेस, काहीतरी नवीन वेगळं पाहिजे ना? असं करतो मी आज पार्सलच मागवतो. मी माझा बर्थडे बाहेरच सेलिब्रेट करणार आणि खाणार आहे मित्रांबरोबर. तू केलेली श्रीखंडपुरीचा आज आग्रह नको करू प्लीज. कधी कधी म्हणता म्हणता आता ही अशी वाक्यं रोजचीच झाली होती घरात. आरती सुरुवातीला हिरमुसायची, त्रागा करायची, रागवायची. पण नंतर नंतर दुरुत्तर वाढली. ती आता भरून आलेले डोळे कसेतरी थोपवायचा प्रयत्न करायची. कधी जमायचं तर कधी नाही जमलं तर त्यावरून परत बोलणं. काहीच दिवसात ती शांत, एकलकोंडी, अबोल झाली. काम करायची आणि बसून राहायची तासनतास विचार करत. तसंही सगळं आपापल्या कामात व्यस्त. कुणाच्या लक्षात आलं नाही लवकर. मम्मा, पोळ्या नाही केल्या? भाजीत मीठच नाही. वरणाला तर काही चवच नाही. मम्मा, किती दिवस झाले तू खायला काही वेगळं केलंच नाही. माझे कपडे धुवायला नाही टाकले. माझे कपडे प्रेसला नाही दिले. असा आरडाओरडा आता घरात व्हायला लागला. कारण आरती तासनतास खिडकीत बसून राहायची. आणि मग त्याला उपाय म्हणजे पूर्णवेळ मदतनीस घरात राहू लागली. तिच्या परीने सगळं पाहू लागली. ती अबोल होत होती पण मदतनीस असल्याने कामं सगळी जिथल्या तिथे होत होती. तोपर्यंत कुणी तिची पर्वाच केली नाही. आता तिच्यात झालेला हा बदल, तिचं तटस्थ निर्विकार राहणं, एकटंच बसणं लक्षात येण्यासारखं वाढलं. कोणत्याही गोष्टीला तिचा प्रतिसाद एकतर शून्य असायचा नाहीतर खूपच ॲग्रेसिव्ह तरी असायचा. तिचं बदलतं वागणं आता चिंताजनक वाटू लागलं. डॉक्टरांचा सल्ला झाला. मेनोपॉज आणि संक्रमणाच्या असमतोलपणामुळे होत असतं बऱ्याच बायकांना, असं कॉमन उत्तर मिळालं. काही गोळ्या सुरू झाल्या. परत सगळं आपल्या स्पीडमध्ये आणि स्पेसमध्ये रमले. आता खरं म्हणजे सुसंवाद नसला तरी संवादाची गरज होती. तिने प्रतिसाद दिला नाही तर बाकीच्यांची जबाबदारी होती. आरती स्वतः स्वतःमध्ये हरवलेली असायची. मूकपणे बसलेली असायची. अशातच प्राचीच्या नवऱ्याची बदली इथे झाली. तिने आरतीचा पत्ता काढला आणि तिथे पोहोचली आरतीला भेटायला. दोघी एकाच बाकड्यावर बसणाऱ्या शाळेतील जिवलग मैत्रिणी. प्राचीचं ब्युटी पार्लर होतं. जिथे बदली होईल तिथे ती पार्लर चालवायची आणि मैत्रिणींचा गोतावळा जमवायची. रोज बऱ्याच बायकांच्या संपर्कात असायची. गप्पांमधून बायकांचे कितीतरी प्रॉब्लेम समजायचे. अगदी जवळच्या नात्यातही बसलेल्या नीरगाठी माहीत व्हायच्या. त्यांच्याकडून त्या सोडवण्याचे प्रयत्नही समजायचे. एकंदरीतच ती स्त्रियांच्या मनाचे, भावनांचे अनेक पदर आणि त्यातील नाजूक वीण यांनी समृद्ध होती. आरतीच्या मानसिकतेचा तिला अंदाज यायला मुळीच उशीर लागला नाही. आरतीला शाळा कॉलेजमध्ये मिळालेल्या बक्षिसांची मुलांना माहितीच नव्हती. तिच्या पेंटिंगचा छंदही कुणाला माहीत नव्हता.
संसाराच्या जबाबदारीत सगळंच निसटलं होतं, हरवलं होतं. सुरुवातीला तर वेळ नव्हताच, पण जेव्हा वेळ मिळाला तेव्हा आरतीनेही हरवलेलं शोधण्याचा मुळी प्रयत्नच केला नव्हता. तो तिने केला असता तर ती आज नक्कीच पहिल्यासारखी प्रसन्न आरती सगळ्यांना दिसली असती. आरती, स्पेस हवी ही मुलांची इच्छा तू तुझी संधी म्हणून घ्यायला हवी होती. पण तू ते नकारात्मकतेनेच घेतलंस. तुझी आता कुणाला गरज नाही हा न्यूनगंड इतरांमुळे जरी आला असला तरी तू तो स्वतः वाढीस लावलास. प्राचीमुळे आरतीला स्वतःच्या चुकीची जाणीव होऊ लागली. पण कुटुंबाच्या मदतीशिवाय मानसिकता बदलणं अवघड होतं. प्राचीने तिच्या घरी येणंजाणं वाढवलं तसं मुलं तिच्यासोबत इतकी रुळली की आईच्या अशा अबोल आणि तुसड्या, निरुत्साही वागण्याची तक्रारही करू लागली. कारण तिच्या एकाकी, गुपचूप असण्याने घरात नको नकोशी शांतता राहू लागली. सगळं घरच हसणं बोलणं विसरलं होतं. त्यातून सगळ्यांनाच बाहेर पडायचं होतं, पण कसं ते सुचत नव्हतं. भाऊजी, तुम्ही आतापर्यंत तिला गृहीत धरत आला आहात. तिच्यावर विसंबून राहिलात, पण स्वतःची गरज होती तितकंच. तिला जेव्हा भावनिक गरज होती तेव्हा वेळ द्यायला तुम्ही कमी पडलात. तो क्वालिटी टाईम आता तिला द्या. रोज वॉकला जाताना तिला घेऊन जा. मावशीकडे चहा जेवण न मागता तिच्याकडे मागा. तिची अजूनही तुम्हाला तितकीच गरज आहे हे तिला जाणवू द्या. अरे मुलांनो, तुमची मम्मा सुगरण आहे. तिच्याकडे लहानपणीसारखा हट्ट करा. एखाद्या आवडत्या भाजीसाठी, इडलीसाठी तर कधी पुरणपोळीसाठी. रूम आवरताना, कपाट आवरताना तिची मदत मागा, अगदी नको असली तरी. तिच्या समाधानासाठी खोटा हट्ट करा. मग बघा किती उत्साह आणि ऊर्जा संचारते तिच्या अंगात. बायका नवऱ्यांसाठी, मुलांसाठी, कुटुंबासाठी आपल्या आवडीनिवडी विसरतात. त्यांना नेहमीच दुय्यम स्थान देतात. त्या घरातच एका जागेत स्थिर आणि मजबुतीने उभ्या असतात. म्हणूनच घरातला प्रत्येकजण वेगाने आपली प्रगती करू शकतो. प्रत्येक व्यक्ती पुढे जातो आणि सोयीस्करपणे तिला आणि तिच्यामुळे मिळालेल्या बळाला, सपोर्टला सहज विसरतो. कालांतराने सगळ्यांचा वेग इतका वाढतो की ती खूपच मागे पडल्यासारखी वाटते. तिला समजत नाही असंही वाटतं आणि मग सुरू होतो स्पेसच्या नावाखाली टाळणं आणि दुरुत्तर करणं. कारण ज्यांच्यासाठी सगळं सोडलं त्यांचं तिच्यावाचून काहीच अडत नाही ही भावना तिच्या मनात न्यूनगंड निर्माण करते. त्यात बाकीच्यांचं असं अजाणतेपणाने चुकलेलं वागणं अजून भर घालतं. प्रत्येक भेटीत प्राची असं काहीतरी महत्त्वाचं आणि पटेल असं सांगायची सगळ्यांनाच आणि आरतीलाही. त्यामुळे सगळ्यांच्याच वागण्यात, बोलण्यात, विचारात प्रयत्नपूर्वक बदल झाला आणि लवकरच सगळं घर परत हसत खेळत झालं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.